काही मुलांनी मला प्रश्न विचारले, मी त्याला चारच ओळीत सांगितलं होतं शिवाजी महाराज म्हणजे कोण. मी त्याला म्हटलो साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. या maharashtraतलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या maharashtraचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या maharashtraचा बाप म्हणजे शिवबा. जात धर्म सोडून, जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. आला जाळीत अपजल्य रयतेचा उभरान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माज केला थंडगार. माझ्या जान उघडल नवसमतेच दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधल बलिदानाचं तोरण, बलिदानाचं तोरण. होते धन्य ते मावळे, होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही, शेवट काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची. स्वतःच्याच काय तर दुश्मनांच्या सुद्धा लेकीला स्वतःची लेक स्वतःची आई समजणारा जगातला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजाच्या राज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अठरा पगड जाती बारा बलुतेदार गुण्या गोविंदानं राहत होते, असा जगातला एकमेव शूरवीर योद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार.